NANDURBAR जिल्हा पोलीस वसाहतीमध्ये अज्ञात चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली होती. ही घटना तसेच इतर 3 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये जिल्हा पोलीस दलाला यश आलंय. या घटनेमध्ये आंतरराज्य टोळीतील 5 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 23 लाखांहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेला संशयित आरोपी हे मध्य प्रदेश येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मध्य प्रदेश येथे जाऊन 5 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचा इतर साथीदारांसह सदरील गुन्हा केली असल्याची माहिती दिली. सदरील आरोपींनी NANDURBAR जिल्ह्यातील NANDURBAR शहर, शहादा, तळोदा येथे चोरी केल्याचं सांगितलं. या संशयित आरोपींकडून एकूण 23,34,310 रुपये किमतीचा सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
NANDURBAR जिल्ह्यामध्ये 29 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 रोजी पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती. त्यामध्ये आपण NANDURBAR शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 764/2024 असा रजिस्टर केला होता आणि त्याचं समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता. त्यामध्ये एक आंतरराज्यीय गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले 2 आरोपी, नंतर 3 आरोपी असे एकूण 5 आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासामध्ये एकूण 23,34,310 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जी काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे, तर आंतरराज्यीय गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचा शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे. त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण 4 गुन्हे करण्यात आले होते, ते निष्पन्न या तपासामध्ये झाले. आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते 100% रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला. त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार, त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नाईक मोहन दमदरे, पोलीस शिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कंपोजिशन आहे. या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे.
या.